Latur:जिल्हा क्रीडा संकुलमध्ये तरुण- तरुणींना अश्लील चाळे, रात्रीच्या वेळी भयंकर प्रकार. लातूर जिल्हा क्रीडा संकुल नावाखाली चालू होता भयंकर प्रकार. लातूर शहरात जिल्हा क्रीडा संकुलन येथील अंधाऱ्या कोठड्या करून अल्पवयीन तरुणींसोबत अश्लील चाळे होत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. लातूर शहरात क्रीडा संकुल यांच्या नावाखाली तरुण- तरुणींना अश्लीलतेसाठी शासकीय क्रीडा संकुलमध्ये तरुण- तरुणींना अश्लील चाळे करण्यासाठी रूम देणारे कोण आहेत? एकच खळबळ उडाली आहे. लातूर शहरात शिक्षणासाठी आलेले तरुण- तरुणींना जिल्हा क्रीडा संकुलमध्ये भयंकर प्रकार. असे प्रकार गेल्या काही दिवसापासून जिल्हा क्रीडा संकुलनमध्ये असे आढळून येत आहेत. लातूर शहरात अंधाऱ्या कोठड्या करून अल्पवयीन तरुणींसोबत अश्लील चाळे होत. जिल्हा क्रीडा संकुल तरुण- तरुणींकडून पैसे घेऊन त्यांना जागा उपलब्ध करून दिली जात, अशी गोपनीय माहिती मिळाली. जिल्हा क्रीडा संकुलमध्ये अश्लील चाळे धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे.